उपस्थित आपल्या शाळेचे प्राचार्य ए एच रांगडाले सर व सर्व शिक्षकवृंद आणि माझे बालमित्र, तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. तसेच सर्वप्रथम मनोहरभाई पटेल यांच्या प्रतिमेला त्रिवार वंदन. आज आपण जी एस हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय येथे श्री मनोहरभाई पटेल यांची एकशे अठरावी जयंती साजरी करीत आहोत. त्यामी त्यानिमित्त मी त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकणार आहे. पूर्व विदर्भातील शिक्षण आणि सिंचन क्रांतीचे जनक, शिक्षण महर्षी स्वनामधन्य स्वर्गीय मनोहरभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त माझे विनम्र अभिवादन. नऊ February एकोणीसशे सहा रोजी गुजरातच्या खेडा जिल्ह्यातील ना नंदियाड येथे बाबूजींचा जन्म झाला. लोहपुरुष स्वर्ग लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा जिल्हा. वडील बाबरभाई धरमदास पटेल आणि आई जीताबेन बाबरभाई पटेल यांच्या निर्धन घरात जन्मलेल्या मनोहरभाईंचा जीवन प्रवास अत्यंत संघर्षाचा आणि देदीप्यमान प्रगतीचा आहे. घरातील आर्थिक विपन्न आर्थिक विपन्नावस्थेमुळे, गरिबीमुळे त्यांना अधिक शिकता आले नाही. केवळ इयत्ता चौथी चौथीच्या पर्यंतच ते शिक्षण घेऊ शकले. यांचे शल्य त्यांना आयुष्याच्या शेवटपर्यंत बोचत राहिले. मात्र गोंदिया शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी सामान्यातल्या सामान्य हजारो लाखो तरुणांना उच्च शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिल्या. ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी नोकरीच्या शोधात घराबाहेर पडले. जबलपूरला आले. मामाच्या ओळखीने जबल मामाच्या ओळखीने जबलपूर येथील मोहनलाल हरगोविंददास यांच्या कंपनीमध्ये कामाला लागले. कामाच्या बदल्यात प्रारंभी वर्षाचे त्यांना शहाण्णव रुपये मिळू लागले. मनोहरभाईंच्या कार्यामुळे हरगोविंददास अत्यंत प्रभावित झाले आणि मनोहरभाई भाईंना त्या ते तिरोड्याला घेऊन गेले. त्या दरम्यान मामा जेठाभाई पटेल यांनी मोहनलाल हरगोविंददास यांची नोकरी सोडून माणिकलाल दलाल यांच्यासोबत भागीदारीप्रमाणे गोंदिया येथे तंबाखूचा व्यवसाय सुरू केला. मनोहरभाई देखील मोहनलाल हरगोविंददास यांची नोकरी सोडून मामा जेठाभाई पटेल यांच्या कंपनीमध्ये त्याच वर्षी वेतनावर काम करू लागले. त्यावेळी छोटाभाई जेठाभाई पटेल अँड कंपनी विड्यांच्या निर्मितीचे कार्य सुरू केले. तत्कालीन बंगाल प्रांतातील चितगाव, बांगलादेश पर्यंत कंपनीच्या विड्या पाठविल्या जाऊ लागल्या. एकोणीसशे पस्तीस मध्ये कोलकाता येथे कंपनीची एक शाखा सुरू करण्यात आली. त्या शाखेची जबाबदारी मनोहरभाईंकडे देण्यात आली. त्यांनी ती जबाबदारी यशस्वीपणे सांभाळली. मनोहरभाईंच्या कामावर खुश होऊन मनोहरभाईंना छोटाभाई जेठाभाई अँड कंपनीमध्ये दोन आण्यांनी व पुढे तीन आण्यांनी भागीदारी देण्यात आली.
दुसऱ्या महायुद्धाच्या काळात दररोज अडीच कोटी विड्यांच्या उत- उत्पादनासह कंपनीला जवळपास पंचेचाळीस हजार रुपये मुनाफा होऊ लागला. आता गोंदिया भंडारा जिल्हा जिल्ह्यांच्या सर्वांगीण विकासामध्ये बाबूजींनी योगदानाचा संक्षिप्त आढावा. राष्ट्रपिता महात्मा गांधी एकोणीसशे सत्तावीस सत्ते सत्तावीस साली गोंदियाला आले होते. त्यावेळी गांधीजींच्या विचारांनी प्रभावित होऊन बाबूजी काँग्रेसमध्ये सामील झाले. गोंदिया नगर परिषदेचे एकोणीसशे सदतीस साली ते पहिल्यांदा सदस्य झाले आणि एकोणीसशे छेचाळीस पासून मृत्यूपर्यंत लगातार चोवीस वर्षे त्यांनी नगर नगराध्यक्ष पद भूषवले. एकोणीसशे पन्नासच्या दशकात गोंदिया शहरात रस्ते, वीज यासारख्या मूलभूत सोयी सुविधांचा पूर्णतः अभाव होता. तत्कालीन जिल्ह्यातील ग्रामीण भागात तर सोयी सुविधांच्या बाबतीत अत्यंत बिकट स्थिती होती. परंतु त्यांच्या नगराध्यक्षपदाच्या चोवीस वर्षाच्या कारकिर्दीत गोंदिया शहर आणि तत्कालीन भंडारा जिल्हा शून्यातून उभा राहिला. शहरात आणि जिल्ह्याच्या ग्रामीण भागात पाणी, रस्ते, वीज, शाळा, कॉलेज, दवाखाने यासारखे पायाभूत सुविधांची प्रचंड कामे झाली. गोंदिया येथील नगर परिषद शाळेचे निर्माण कार्य त्यांच्या दानातून पूर्ण झाले. त्यामुळे त्या शाळेला मनोहर म्युनिसिपल हायस्कूल असे नाव देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. त्यांच्या दानशीलतेचा का फायदा केवळ गोंदिया शहरालाच नाही तर जिल्ह्यातील अनेक शिक्षण संस्था आणि सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने त्या काळात अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या गाव खेड्यातील अनेक सुतिका सुतिकागृहे आणि दवाखान्याचा झाला. त्या काळातले बोंडगाव देवी यासारख्या गाव खेड्यातले सुतिकागृह, साकोली, गोंदियासारख्या तालुक्याच्या ठिकाणी सुतिकागृहे आणि ग्रामीण रुग्णालय नागपूर येथील त्यांच्या धर्मपली स्वर्ग धर्मपाली डाहीबेन मनोहरभाई पटेल यांच्या नावाने उभारण्यात आला. दवाखाना आणि गोंदिया, भंडारा, चंद्रपूर जिल्ह्यातील अनेक शिक्षण संस्था व दवाखाने मनोहरभाई पटेलच्या औदार्यातून उभे राहिले. त्या काळात सर्वच बाबींचा अत्यंत अभाव असलेला पूर्व विदर्भातील जिल्हा शिक्षण, आरोग्य, रस्ते, वीज व सिंचन यासारख्या मूलभूत सोयी सुविधांची मोठ्या प्रमाणात कामे करून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाची पायाभरणी केली. बाबूजींनी एकोणीसशे अठ्ठावन्न साली गोंदिया शिक्षण संस्थेची स्थापना करून अज्ञान व अंधारात आकंठ बुडालेल्या या क्षेत्रातील सर्वसामान्य उच्च शिक्षणाच्या रूपाने प्रकाशाच्या प्रगतीच्या वाटा मोकळ्या करून दिल्या. Gondia शिक्षण संस्थेचे स्थापनापूर्वी तत्कालीन भंडारा जिल्ह्यात उच्च शिक्षणाची पूर्णपणे वानवा होती. Gondia शिक्षण संस्थेची स्थापना होईस्तोवर संपूर्ण जिल्ह्यात मॅट्रिक इयत्ता दहावीपर्यंत शिक्षणाची सोय असलेली एकमेव शाळा म्हणजे भंडारा शहरातील मनोहर मनरो हायस्कूल होते मनरो हायस्कूल होते. आज ते लाल बहादूर शास्त्री विद्यालय या नावाने परिचित आहे. यावरून तत्कालीन जिल्ह्याच्या शिक्षणविषयक स्थिती कल्पना येते. आणि आज नऊ फेब्रु नऊ February एकोणीसशे चोवीस रोजी मनोहरभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आपल्या कुडव्यात एक मेडिकल कॉलेजची उद्घाटन हो उद्घाटन होणार आहे. त्यांचे कार्य किती महान असतील बघा. त्यांचे एकशे अठराव्या जयंतीनिमित्त त्या इतक्या मोठ्या मेडिकल कॉलेजला त्यांचे नाव देण्यात येणार आहे. या निमित्त एवढे बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय भारत.